नमस्कार, Vijayshree Home या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप म्हणजे खूप मनापासून स्वागत करते. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझी व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. तर आज आपण पाहतोय बटाट्याची rassa bhaji कशी बनवायची. तर त्यासाठी इथे मी मोठ्या आकाराचे दोन बटाटे काप करून घेतलेले आहेत, या साईजच्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि त्या थोडा वेळ आपण पाण्यामध्ये भिजत ठेवूया. तोपर्यंत आपण वाटण तयार करूयात. काळ्या मसाल्याचा आपण रस्सा बनवणार आहोत. तर इथे मी काळे तीळ भाजून घेतलेले आहेत. हे आहे काराळे. तर हे काराळे तुम्हाला माहीतच असेल, ह्याची चटणी देखील बनवतात. तर मी तुमच्याशी शेअर केलेली आहे याची चटणी, तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे लिंक, नक्की चेक करा आणि जरूर बनवा. तर आता याच्यामध्ये थोडंसं भाजलेलं शेंगदाणे देखील घालून घेऊयात आपण आणि थोडासा आपण लसूण देखील घालणार आहोत. तर यामध्ये तुम्ही खोबरं देखील घालू शकता, पण मी नाही घातलेलं आहे, तुम्ही घालू शकता. तर इथे बारीक करून घेऊयात आपण पहिल्यांदा. तर छान असं बारीक करून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालायची आहे, जेणेकरून आपला रस्सा जो आहे तो खूप म्हणजे खूप छान कलर येईल त्याला आणि खूप छान चविष्ट लागेल. तर हे पण आपण बारीक वाटून घेऊयात. तर छानपैकी बारीक करून घेतलेलं आहे, थोडं थोडं पाणी घालून. तर हे बघू शकता किती छान असं बारीक झालेला आहे आपला मसाला. तर याप्रमाणे बनवायचा आहे. तर तुम्ही भरपूर जणांच्या वेगवेगळी पद्धत आहे, तर तुम्ही ही पद्धत देखील वापरून पहा आणि जरूर बनवा. तर गॅसवरती कढई ठेवून मी तेल घातलेलं आहे गरजेनुसार त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये थोडीशी जिरी, थोडीशी मोहरी आणि आपल्याला याच्यामध्ये आता ओवा घालायचा आहे. तर इथे मी मसाल्यामध्ये थोडासा संडे मसाला घेतलेला आहे, मिरची पावडर, धणे पावडर आणि चिकन मसाला घेतलेला आहे आणि थोडीशी एकदम हळद घेतलेली आहे. तर तेलामध्ये छान आपण परतून घेऊयात. आपल्या रश्श्याचा कलर जो आहे तो अगदी भन्नाट येणार आहे. तर छानपैकी तेलात परतून घेऊयात. तर रस्सा बनवायच्या भरपूर वेगवेगळ्या पद्धती आहेत, तुम्ही कुठली पद्धत यूज करू शकता, पण या गावरान पद्धतीने नक्की ट्राय करा, खूप छान लागते असं गरम गरम सर्व केलं तर. तर मी थोडेसे दालचिनीचे तुकडे घातलेले आहेत, तर त्याचा फ्लेवर खूप छान लागतो, मला आवडतो. आणि कढीपत्ता देखील घातलेला आहे. तर वाटून घेतलेलं वाटण आपण याच्यामध्ये आता घालणार आहोत आणि ते देखील तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊयात. तर बटाट्यापासून भरपूर अशा recipes बनवल्या जातात. तर मी बटाटा वड्याची recipe तुमच्याशी शेअर केलेली आहे, पुन्हा मिनी बटाटा वडा कसा बनवायचा त्याची recipe देखील शेअर केलेली आहे. तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, चेक करा, नक्की बनवा आणि कशी वाटली कमेंट्समध्ये मला सांगायला अजिबात विसरू नका. तर मस्त कलर आलेला आहे. तर ही खूप पारंपरिक पद्धतीने, म्हणजे मी लहान होते तेव्हापासून मी ही बटाट्याची भाजी बघते आणि खाल्लेली देखील आहे भरपूर वेळा. तर धुवून स्वच्छ असा बटाट्याची फोडी आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत आता.
तर शक्यतो ज्या नवीन लग्न झालेल्या मुली आहेत त्यांना लग्नाआधी बटाट्याची भाजी म्हणजे येत असते, कारण की ती खूप सोपी असते करायला. दुसऱ्या कुठल्याही भाज्या नाही आली तरी ही भाजी त्यांना येतच असते. खूप म्हणजे खूप सोपी आहे ही भाजी बनवण्यासाठी. तर आपण मस्तपैकी मसाल्यामध्ये मिक्स केलेला आहे. तर छान दिसतोय आपला बटाटा काळ्या मसाल्यामध्ये. तर थोडंसं गरजेनुसार आपल्याला पाणी घालायचं आहे, आपल्याला रस्सा बनवायचा आहे अर्थातच. गरजेनुसार आपण पाणी घालूयात आणि मिक्स करूयात छान असं. तर लहानपणी मी खूप खायचे आणि खूप छान लागतं खरंच या काळ्या मसाल्यातला बटाटा, तर जरूर बनवा. तर पाणी घातलेलं आहे मी आवश्यकतेनुसार आणि याच्यामध्ये आता चवीनुसार आपण मीठ घालूयात. तर बटाटा शिजायला फारसा असा वेळ लागत नाही, खूप झटपट होतो तयार. तर चला आपण याच्यावरती थोडा वेळ झाकण ठेवूयात. त्या अगोदर आपण याच्यामध्ये गरम मसाला घालणार आहोत थोडासा वरतून. तर गरम मसाला वरतून घातला तर काय होतं, खूप छान चव लागते, त्याचा फ्लेवर जो आहे तो व्यवस्थित असा त्याच्यामध्ये छान उतरतो आणि खूप छान टेस्ट लागते. तर तुम्ही बटाटा शिजल्यानंतर देखील गरम मसाला वरतून घालू शकता आणि थोडासा एक मिनिटभर त्याच्यामध्ये म्हणजे शिजवून घेऊ शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. तर या पद्धतीची बटाट्याची rassa bhaji कोणी कोणी खाल्लेली आहे आणि कोणी कोणी बनवलेली देखील आहे त्यांनी कमेंट्स करून सांगा. तर आपण याला आता उकळी आणूयात आणि नंतर त्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. तर छानपैकी उकळी आलेली आहे आणि आता त्याच्यावरती मी झाकण ठेवलेलं आहे, अर्धवट ठेवलेलं आहे, कारण की आपलं जे वाटण आहे ते उतू जाणार नाही म्हणून. एक दहा ते बारा मिनिटानंतर इथे झाकण खोलून पाहूयात आणि आपण आता बघूयात बटाटा शिजलाय की नाही ते. आणि ग्रेव्ही देखील आपली बघू शकता खूप जास्त अशी पातळसर नाही झालेली आहे, तर थोडंसं दाटसरपणा यायला पाहिजे. तर इथे आपण बटाटा शिजलाय की नाही ते पहिल्यांदा चेक करूयात. तर आपला बटाटा जो आहे तो छानपैकी शिजलेला आहे, बघू शकता. थोडासा गरम आहे म्हणून मी सुरीने पाहते. आणि ग्रेव्ही देखील आपली उत्कृष्ट प्रकारे तयार झालेली आहे. आणि आपण आता याला प्लेटिंग करूया छानपैकी असं. आणि बघूनच I think तुम्हाला पाणी सुटलं असेल तोंडाला. आणि काय मस्त दिसतंय बघू शकता काळा रस्सा. तर ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर तुम्ही सर्व करू शकता.
तर गाईज, आपला हा व्हिडिओ recipe कशी वाटली कमेंट्समध्ये कळवा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूला दिलेला बेल आयकॉन देखील क्लिक करा. तर आजचा हा मेन्यू आहे साधा सोपा सिंपल पापड, कांदा, लोणचं, जिरा राईस, ज्वारीची भाकरी आणि काळ्या मसाल्यातला बटाटा. तर तुम्ही देखील एन्जॉय करा आमच्याबरोबर. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत किंवा व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.